दोस्ती दुनियातला राजा माणूस, कोणत्याही महाभयंकर काळात गोरगरिबांना निस्वार्थपणे मदत करणारे, हिंदू मुस्लिम समाजात उगवता तारा, मिरज विधानसभासाठी सक्षम नेता, जनसेवेत अहोरात्र झटणारे एक प्रतीक, सुज्ञ, सक्षम, कार्यशील असणारे, जनतेच्या वेदना ओळखणारे बुद्धिमान नेता, हयात फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर असणारे, कोविड काळात गरजूंना मदत मिळावी म्हणून स्वतः कोविड सेंटरमध्ये उभे राहून गरजूंना मदत करणारे, प्रत्येक गरजू व्यक्तीच्या हाकेला धावून येणारे राजा माणूस म्हणजेच शकीलभाई पीरजादे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पूरे 50,000. शुभेच्छुक माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती, पश्चिम महाराष्ट्र, ऑल इंडिया पॅथर सेना सांगली जिल्हा युवक अध्यक्ष परशुराम कोळी व मित्रमंडळ.